गावामध्ये रायबाग आहे, त्या रायबागमध्येच बस्तवाड नावाचं एक गाव आहे व त्या गावामध्ये एक जोडपं राहत असतं, तुकाराम ओलेकर वय चाळीस व त्यांची पत्नी ज्याचं की नाव असतं सिद्धूबाई ओलेकर, वय असतं पस्तीस. मग यांच्या लग्नाला पंधरा वर्षे पूर्ण झालेले असतात व यांना दोन मुलंही असतात. मग यांच्या घरचा सर्व उदरनिर्वाह, त्यांच्याकडं जे काही थोडीफार शेती असते त्या शेतावरच सर्व चालत असतं. मग हे जे तुकाराम ओलेकर आहेत, आता हा रोजच्या रोज शेतात जाणं, काबाड कष्ट करणं व त्याची पत्नी ही गृहिणी असते, घरीच असते, शेतामध्ये वगैरे कामाला काही जात नसते. मग घरचं जेवढं काम असेल ते उरकून झाल्यानंतर तिच्याकडं दिवसभर मोकळा वेळ असतो, मोबाईलही असतो. मग त्या मोबाईलवर ॲक्टिव्ह राहणे, सोशल मीडियावर ॲक्टिव्ह राहणे किंवा यूट्यूब पाहणे. आता यूट्यूब पाहत पाहतच तिच्या मनामध्ये नको ते विचार यायला आता सुरुवात होते. बघा, एकतर हा जो तुकाराम ओलेकर आहे हा दिवसभर शेतामध्ये काबाड कष्ट करत असतो, संध्याकाळी आल्यानंतर जेवण वगैरे करून झोपी जात असतो. पण या त्याच्या पत्नीला काय वाटत असतं तर आपल्या पतीने आपल्यावर पहिल्यासारखं भरभरून प्रेम करावं, आपल्याला काय पाहिजे काय नको तिकडं थोडं लक्ष द्यावं. पण आता तसं तर होत नसतं कुठल्याही संसारामध्ये, कुणाच्याही संसारामध्ये. आता जर घराचं प्रपंच वाढला किंवा घरामध्ये जर खाणारे लोकं वाढले तर त्या कर्त्या पुरुषाला घरातल्या सगळीकडेच लक्ष द्यावं लागत असतं. मग काय कमी पडू नये, जास्तीत जास्त कमाई व्हावी असं त्याचं म्हणणं असतं किंवा असे त्याचे विचार असतात. म्हणून काही गोष्टींकडं थोडंसं दुर्लक्ष होत असतं. आता या तुकारामचं तसंच त्याच्या पत्नीकडं थोडं दुर्लक्ष झाल्यामुळे ती थोडीशी सैरभैर झालेली असते. तिला असं वाटतं की आपला पती पहिल्यासारखं आपल्यावर प्रेम करत नाही किंवा आपल्याला ते आता सुख देऊ शकत नाही जे पाहिजे ते, म्हणजेच शरीर सुख. म्हणून आता ती काय करते तर गावामध्येच आता इकडं तिकडं नजर मारायला सुरू करते, कुठला काही तरुण आपल्या जाळ्यात सापडतो का. मग त्याच दरम्यान आता तिला काही वेळा शेताकडेही जावं लागत असतं, म्हणून ती शेताकडे जात असते. आता शेतामध्ये त्यांच्या एक जण काम करत असतो, ज्याचं की नाव असतं गणपती कांबळे. त्याचं वय असतं फक्त तीस. मग आता तो शेतामध्ये काम करत आहे म्हटल्यानंतर आता हिचं लक्ष त्याच्याकडे जातं, मग त्याच्याबरोबर बोलणं चालणं होतं. झालं तर हिला जसा तरुण पाहिजे होता तसा या गणपतीच्या रूपामध्ये दिसायला हिला सुरुवात होते. म्हणजेच हिला वाटतं की अरे आता चला नवरा नाही तर नाही, ह्या गणपतीकडूनच आपण आपल्याला पाहिजे ते सुख आता मिळवायचं. म्हणून झालं आता वरचीवर शेतात जात असते, त्याच्याबरोबर गप्पा गोष्टी करत असते. मग हळूहळू गप्पा गोष्टी करता करता त्याच्याकडून ही त्याचा मोबाईल नंबर घेते, तो सुद्धा तिच्याकडून तिचा मोबाईल नंबर घेतो. पण सुरुवातीला हा जो गणपती कांबळे तो थोडंसं घाबरत असतो, थोडासा चपकत असतो. त्याला वाटतं की अरे यांच्या शेतामध्ये आपण काम करतोय तर यांच्याबरोबर मोबाईलवर बोलणं किंवा चॅटिंग करणं हे काय बरोबर दिसणार नाही, म्हणून भीत भीतच तो सुरुवातीला डायरेक्ट तिच्याबरोबर बोलत नाही, तर सुरुवातीला तिला एस एम एस करतो. मग रिप्लाय येतो का ना पाहतो, लगेच ती तिकडून त्याला रिप्लाय करते. मग नंतर नंतर व्हॉट्सॲपवर चॅटिंग करायला सुरू करतो, तीसुद्धा त्याला प्रतिसाद द्यायला सुरू करते. बघा तिला तर तेच पाहिजे असतं, पण इकडं हा घाबरून घाबरून काय जे पाहिजे ते करत असतो. पण हळूहळू आता चॅटिंगला तिने प्रतिसाद दिलाय म्हटल्यानंतर हा आता तिच्याबरोबर बोलायला सुरू करतो मोबाईलच्या माध्यमातून, ती सुद्धा याच्याबरोबर बोलायला सुरू करते. मग यांचं बोलणं इतकं वाढतं की हे दोघंजण एकमेकाच्या प्रेमात कधी पडतात ते यांची यांनाच कळत नाही. मग आता बोलणं तर सुरू आहे यांचं. मग आता पुढची स्टेप म्हणजेच आता ह्या दोघांनाही वाटतं की आपण एकमेकाची भेट घ्यायला पाहिजे, पण आता ही भेट होणार कशी? शेतात जर भेट घ्यावी तर नवरा आहे, इतर कामगार असतात, गावात जर कुठं भेटावं तर गावातले लोक पाहतील, गावातल्या लोकांना माहिती पडेल, गावामध्ये इतरही काय आपले नातेवाईक असतात, भावकी असते, त्याही लोकांची यांना भीती वाटत असते. म्हणून ही आता हे सिद्धूबाई काय करते, सरळ एका दिवशी ह्या गणपती कांबळेला फोन करते आणि त्याला म्हणते की हे बघ गणपती, म्हणते आता मी माहेरी जायला म्हणून निघते, तूही अर्ध्या रस्त्यातच येऊन मला भेट, मग तिथून आपल्याला पुढं काय करायचं ते करूयात. गणपती कांबळे सुद्धा तिचं म्हणणं पटतं. झालं आता हे काय करते तर आता नवऱ्याला म्हणते की हे बघा मला माहेरला जायचं आहे, थोडंसं जाऊन मी येते. नवऱ्याला वाटतं की चला ठीक आहे, माहेरला जायचं असेल तर जाऊ द्या, काही हरकत नाही, म्हणून नवराही तिला परवानगी देतो. आता नवऱ्याची परवानगी घेऊन ती सरळ माहेरला जायला निघते. आता माहेरला गेल्यानंतर अर्ध्या रस्त्यात गेल्यानंतर गणपती कांबळे त्याच्या टू व्हीलरवर तिला अर्ध्या रस्त्यात येऊन गाठतो, झालं तिला गाडीवर बसवतो. आता हे विचार करतात की नेमकं आता जायचं आपण कुठं. मग गणपती कांबळे म्हणतो तिला की थोडंसं पुढं अंतरावर गेल्यानंतर एक लॉज आहे, आपण त्या लॉजवरच जाऊया, तिथे जाऊन मनमोकळेपणाने गप्पा मारूयात. ते हे ठीक आहे म्हणते. मग हे दोघं एका लॉजवर जातात, तिथे जाऊन गप्पा मारायला सुरू करतात. मग गप्पा मारता मारताच त्या लॉजमध्ये यांना जे काही करायचं आहे ते एकदाचं करून ते मोकळे होतात. म्हणजेच तिथून यांच्या अनैतिक संबंधाला सुरुवात होते. आता ही गोष्ट तोपर्यंत कुणालाही माहिती नसते. मग आता एकदा का ह्या दोघांना एकमेकाच्या शरीराची चटक लागल्यानंतर मग हे वरचीवर एकमेकाला भेटायला सुरू करतात. आता इतकं यांचं भेटणं, बोलणं, चालणं, अनैतिक संबंध वाढतात की अक्षरशः हे दोघं आता गावातसुद्धा भेटायला कचरत नाहीत किंवा घाबरत नाहीत. आता गावात भेटायला सुरू करतात. मग यांच्या या संबंधाची चर्चा आता गावात व्हायला सुरुवात होते, काही लोकांनाही कळतं. मग ही चर्चा कुठून तरी तिच्या नवऱ्याच्या म्हणजे तुकारामच्या कानावर जाते. तुकारामला सुरुवातीला असं वाटतं की अरे असं काही नसेल, आपली बायको आपल्या कामातीलच गड्याबरोबर कसा काय संबंध ठेवेल, असं काही नसेल, म्हणून तो पत्नीवर विश्वास ठेवतो की आपली पत्नी अशी वागू शकत नाही म्हणून. म्हणून सुरुवातीला तो तेवढं काही लक्ष देत नाही, पण जास्तच ह्या गोष्टी कानावर येत आहेत म्हटल्यानंतर आता तो लक्ष ठेवायला सुरू करतो. मग लक्ष ठेवल्यानंतर त्याच्याही काही गोष्टी लक्षात येतात, म्हणजेच ह्या दोघांचे नक्कीच अनैतिक संबंध आहेत किंवा प्रेम संबंध सुरू आहेत हे त्यालाही कळतं. आता हे कळल्यानंतर आता पत्नीला याचा जाब कसा विचारावा, तिला कसं बोलावं म्हणून तो थोडासा कुठंतरी कुचरत असतो, घाबरत असतो. पण नंतर एका दिवशी तो सरळ फुल दारू पिऊन घरी येतो आणि पत्नीला जाब विचारायला सुरू करतो की सांग म्हणतो, तुझे या गणपती कांबळेबरोबर काय नाटकं सुरू आहेत, कसले संबंध सुरू आहेत, हे बघ तुमच्या ह्या संबंधाची गावात खूप चर्चा व्हायला सुरुवात झालेली आहे, तर हे संबंध बंद झाले पाहिजे. आता सुरुवातीला पत्नी तर त्याला हो ठीक आहे असं काय म्हणते, म्हणजे वेळ मारून येते, पण संबंध काही तोडत नाही, तर ते संबंध तसेच चालू ठेवते. मग तर आणखी नंतर भेटायला सुरू करते, परत ह्याला कळतं, परत हा इतका म्हणजे टेन्शनमध्ये येतो, डिप्रेशन खाली जातो, मग जास्तीत जास्त दारू प्यायला सुरू करतो व पत्नीला घरी मारझोड करायला आता त्यांनी सुरू केलेलं असतं. मग एक दिवस तो पत्नीला सरळ सरळ माहेरी हाकलून देतो, जा म्हणतो माहेरी, आणि ज्यावेळेस तुझे या गणपतीबरोबर संबंध संपुष्टात येतील किंवा तू संबंध त्याच्यासोबत ज्यावेळेस तोडशील त्याच वेळेस माझ्याकडे नांदायला ये, तोपर्यंत काही येऊ नकोस. आता पत्नी माहेरी पाठवले म्हटल्यानंतर ह्या सिद्धूबाईला खूपच टेन्शन येतं. तिला असं वाटतं की एकतर आपली पूर्ण गावामध्ये आता नाचक्की झाली आहे, शेजारपाजारांना कळले, नातेवाईकांना कळलेलं आहे, म्हणजे या माणसाने आपलं फार इज्जतीचा कचरा करून टाकलेला आहे. बघा तिची चूक तिला समजून येत नाही, तर नवरा आपल्याला कसा त्रास देतो आणि यांनी सगळीकडे कसा आपला बोबाटा केलेला आहे, त्यांनी केलेला नसतो पण तिला वाटत असतं, तर नवऱ्याला तो दोषी ठरवत असते, पण सर्वस्वी चूक तिची असते. मग आता माहेरी गेल्यानंतर ती विचार काय करते, तर नवऱ्याचा आता आपल्याला खूप अडसर सुरू झालेला आहे, याने आपल्याला खूप टॉर्चर करायला सुरू केलेला आहे, मारायला झोडायला सुरू केलेला आहे, मग याचाच आता खात्मा करून टाकला पाहिजेत म्हणून ती सरळ परत आता माहेरी येते. माहेरी आल्यानंतर नवऱ्याला म्हणते की हे बघा आता झालं गेलं ते विसरून जा, मी सुद्धा आता त्या गणपतीला काही भेटणार नाही, मी सुद्धा त्याला आता विसरून गेलेली आहे, तर जसं पहिलं होतो आपण तसंच राहूयात. आता तिच्या नवऱ्याला वाटतं चला आली वटणीवर तर येऊ द्या, ठीक आहे, पहिल्यासारखं राहता येईल आता, म्हणून तो बिचारा तिच्यावर विश्वास ठेवतो. पण तिच्या मनामध्ये आता वेगळं चाललेलं असतं, तिच्या मनात काय चाललेलं असतं तर ह्या नवऱ्याचा आता काटाच काढून टाकायचा कायमचा. मग ते आता विचार केल्याप्रमाणे ह्या गणपती कांबळेला घरी बोलवून घेते नवरा नसताना, आणि त्याला सरळ म्हणते की हे बघ माझ्या नवऱ्याचा आपल्याला काहीतरी बंदोबस्त करावा लागेल, त्याला मारून टाकावं लागेल, तुला माझी साथ द्यावी लागेल. गणपती म्हणतो हो ठीक आहे, काय हरकत नाही, पण कधी करायचं आहे? बघ तो फुल पिऊन घरी आला की मी तुला लगेच फोन करते.
त्यावेळेस तो लगेच माझ्याकडे, आता गणपतीसुद्धा ठीक आहे म्हणतो. मग आता तारीख असते पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आता या तारखेला हा जो तुकाराम आहे हा दिवसभर शेताकडे गेलेला असतो. मग संध्याकाळी घरी येताना फुल पिऊन येतो. आता पिऊन आल्यानंतर जेवण वगैरे करून गार झोपी जातो. झालं, पत्नीला हेच पाहिजे असतं त्या सिद्धूबाईला. ती लगेच ह्या गणपतीला फोन करते. त्याला म्हणते की माझा नवरा फुल पिऊन आलेला आहे, तर तू अर्ध्या रात्री माझ्या घरी ये, म्हणजे साडे अकरा बाराच्या दरम्यान. तोही ठीक आहे म्हणतो. झालं, तो त्याच्या टू व्हीलरवर हिच्या घरी येतो. घरी आल्यानंतर हे दोघंजण मिळून नशेत असलेल्या त्या तुकारामला, म्हणजेच नशेत झोपीत असलेल्या तुकारामला इतकं बेदम मारतात की अक्षरशः ती सिद्धूबाई ह्या गणपतीला म्हणते की अरे नुसतं मारून उपयोग नाही, तर मोठा दगड उचलतो, घराच्या बाहेर येतो आणि टाक ह्याच्या डोक्यामध्ये. झालं, तिचं लगेच हा हे ऐकतो, दगड उचलतो, त्याच्या डोक्यामध्ये दोन तीन वेळा प्रहार करतो. झालं, डोकं फुटतं, र डोक्यातून रक्तस्राव होतो, त्या ह्याच्यात त्याचा जीव जातो तुकारामचा. आता जीव गेल्यानंतर हे दोघं भानावर येतात. भानावर आल्यानंतर घरातलं एक पोतं काढतात, त्या पोत्यामध्ये त्याचा मृतदेह भरतात. झालं, मृतदेहाला गाडीवर ठेवतात आणि गाडी सरळ तिथलं जे बोवा सौंदती नावाचा परिसर आहे त्या परिसरातच कृष्णा नदीचं पात्र आहे, त्या पात्रामध्ये त्या मृतदेहाला नेऊन टाकून देतात. झालं, हे आपल्या घरी निघून येतात. आता दुसऱ्या दिवशी सकाळी त्या बोवा सौंदतीचे जे काही ग्रामस्थ असतात, राहणारे लोक असतात, त्या लोकांना नदीच्या पात्रामध्ये एक पोतं तरंगताना दिसतं. जर त्या लोकांना लगेच संशय येतो, ते लगेच रायबाग पोलीस चौकीला ह्या घटनेची माहिती कळवतात. पोलीस ताबडतोब घटनास्थळी येतात. तिथं आल्यानंतर त्या पोत्याला नदीच्या पात्राच्या बाहेर काढतात. ज्यावेळेस पोत्याचं तोंड वगैरे उघडतात तर आतमध्ये पोलिसांना मृतदेह दिसतो. झालं, मृतदेह.